भिवंडी मनपाच्या वतीने साडेबारा हजार महिला दोनशे साठ बसमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये सहभागी होण्यासाठी रवाना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठाणे दौरा असल्यानं त्यांच्या सभेत सहभागी होण्यासाठी भिवंडी महानगरपालिकेच्या वतीने साडेबारा हजार लाभार्थी तब्बल दोनशे साठ बसमधून रवाना झालेत. या महिलांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था तसेच दोन ॲम्ब्युलन्स देखील या सभास्थळी जात आहेत, जेणेकरून या महिलांना कोणताही त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी महापालिकेच्या वतीने घेण्यात आली आहे. तसेच महिलांसाठी अनेक योजना सुरू करण्यात आल्या आणि या योजना कायमस्वरूपी अशाच सुरू राहाव्यात अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य व विचार ऐकण्यासाठी जात असल्याचं महिलांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
केलेला आहे आणि कसा हा नियोजन करण्यात?
आपण आजच्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ठाणे इथे आगमन होत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अत्यंत लोकप्रिय ठरलेली योजना माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेला उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. त्या सर्व लाभार्थी महिलांना आज आम्ही भिवंडी महापालिकेच्या हद्दीतून ठाण्याच्या जिथे सभा होणार आहे माननीय मुख्य आपले पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांची त्या ठिकाणी आम्ही नेत आहोत. याप्रमाणे आम्ही साधारण दोनशे साठ बसेसचं नियोजन केलेलं आहे आणि साडेबारा हजारपेक्षा जास्त लाभार्थी अपेक्षित आहेत. आमचे पाचशे कर्मचारी दिवस रात्र या कामासाठी राबत आहेत. आपण पाहत असाल या इथे बसला आता आम्ही बसला हिरवा झेंडा दाखवून बस रवाना केल्या. अशा अनेक बसेस आमच्या रवाना होऊन कार्यस्थळी पोहोचल्या. तर केवळ तेवढंच नाही तर प्रत्येक बसमध्ये आपण या इथे बघत असाल पाण्याचे संपूर्ण व्यवस्था, जेवढे बसमध्ये आमच्याकडे आपले कर्मचारी आहेत, जेवढ्या लाभार्थी महिला आहेत त्यांना पुरेसं पाणी, त्यांना व्यवस्थित उपवासाचा नाश्ता हा संपूर्ण आम्ही व्यवस्था करून पाठवलेला आहे. प्रत्येक बसवर आम्ही समन्वयक नेमलेले आहेत. त्याचप्रमाणे आपली दोन फायरचे इंजिन जे आहेत त्या आपल्या जे सभा होणार आहे तिथे आपण पाठवलेले आहेत. पाण्याचे टँकर पाठवलेले आहेत, फिरती शौचालय पाठवले दोनशेच्या संख्येनं. एवढं सगळं मोठं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि अतिशय महिलांचा उत्साह वाखाणण्यासारखा आहे. आणि त्यांना आम्ही I card दिलेलं आहे ओळख पटवण्यासाठी. प्रत्येक त्या आय कार्डवर त्यांचं नाव असेल, त्या कुठल्या बसमधून गेल्या त्याचा नंबर असेल, अशा प्रकारे सर्व नियोजन केलेलं आहे.